नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शरीराच्या स्वच्छतेसाठी आपण दररोज आंघोळ करतो, पण केसांची स्वच्छता राखण्याबाबत अनेकदा कंटाळा करतो. काही लोकांना वाटते की रोज केस धुतल्याने स्वच्छ राहतात, तर काहींच्या मते आठवड्यातून एकदाच केस धुणे योग्य असते. केस किती वेळा आणि कसे धुवावेत हे समजून घेणे गरजेचं आहे. चुकीच्या पद्धतीने किंवा अयोग्य अयोग्य वेळेस केस धुतल्यास टाळूमधील नैसर्गिक तेल नष्ट होते, ज्यामुळे केस गळणे, कोरडेपणा आणि इतर समस्या वाढू शकतात. केस आठवड्यातून दोन वेळेस धुणे योग्य असते. शक्यतो आठवड्यातून एकदाच केस धुवावेत. हे तुमच्या जीवनशैलीवर अवलंबून असते. ज्या लोकांना खूप घाम येतो किंवा बाहेर काम करताना धूळ आणि घाण केसांमध्ये अडकते, त्यांना अधिक वारंवार केस धुवावे लागतात. तसेच टाळूमध्ये खाज येते असल्यास किंवा डॅन्ड्रफ असल्यास केसांची स्वच्छता राखण्यासाठी हप्त्यात दोन वेळा केस धुणे अत्यावश्यक आहे. व्यायामामुळे घाम साचल्यास केस लवकर गळू शकतात. अशा परिस्थितीत हप्त्यातून तीन वेळा केस धुणे फायदेशीर ठरते. माइल्ड शॅम्पू वापरत असल्यास केसांना जास्त वेळा स्वच्छ करावे लागते. मात्र सल्फेटयुक्त किंवा हार्ड शॅम्पू वापरणाऱ्यांनी हप्त्यातून फक्त दोन वेळा केस धुवावेत. केस धुण्याच्या पद्धतीतून केसांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतो. चुकीच्या पद्धतीमुळे केस गळणे, फ्रिझी होणे किंवा नैसर्गिक नैसर्गिक चमक कमी होणे यासारख्या समस्या उद्भवतात. यासाठी केस स्वच्छ करताना काही चुका टाळाव्यात. थंडीत केस धुण्यासाठी गरम पाणी वापरण्याची सवय असेल तर यामुळे केस अधिक कोरडे आणि खडबडीत होतात. याऐवजी कोमट पाणी वापरा. आंघोळ झाल्यावर केस टॉवेलने रगडल्याने तुटतात आणि कमकुवत होतात. केस सुकवण्यासाठी हलकासा आणि मऊ कपडा किंवा जुन्या टी शर्टचा वापर करा. कंडिशनर केस मऊसूत आणि ओलसर ठेवतो, त्यामुळे हेअरफॉल कमी होतो. कंडिशनर फक्त केसांच्या टोका टोकांवर लावा. शॅम्पू निवडणे ही केसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाची प्रक्रिया आहे. चुकीच्या शॅम्पूमुळे टाळूमधील नैसर्गिक तेल नष्ट होऊन केस कोरडे आणि गळतीस प्रवृत्त होतात. सल्फेट फ्री शॅम्पूचा वापर करणे चांगले. हे शॅम्पू टाळूतील ओलसरपणा टिकवून ठेवते. हार्ड शॅम्पू किंवा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू केसांना हानी पोहोचवतात. अशा शॅम्पूमुळे टाळूमधील नैसर्गिक आर्द्रता कमी होते. माइल्ड शॅम्पूमुळे केस आठवड्यातून तीन वेळा धुतले तरी चालते. केसांची स्वच्छता राखण्यासाठी केस धुण्याआधी आणि नंतर काही गोष्टींची काळजी घ्या. शॅम्पू लावण्यापूर्वी हलक्या हाताने तेल लावल्यास केसांचे पोषण होते. केस पुसण्यासाठी मऊसूत कपड्याचा वापर करावा. जोरात रगडल्याने केस गळतात. आठवड्यातून एकदा डीप कंडिशनिंग केल्याने केसांची चमक टिकून राहते.
टाळूमधील डॅन्ड्रफ किंवा खाज यावर वेळेवर उपाय केल्याने केसांचे आरोग्य सुधारते. डॅन्ड्रफ असल्यास केस हप्त्यातून दोन वेळा धुणे आवश्यक आहे. यासाठी सौम्य शॅम्पू वापरा. निंबोळीचे पाणी किंवा आंबेहळद टाळूवर लावल्याने डॅन्ड्रफ कमी होतो. याशिवाय केस गळती टाळण्यासाठी प्रथिनयुक्त आहार घ्या.